चाल
चाल ना.
त्यापेक्षा मोठा आहे मी.
हा.
पाहिजे
चा- अ? अ? आलं. पटापट चालत जाय ना.
तर महाराजांपेक्षा तू जास्त रुबाब करतो का मग?
मग पटापट चालत जाय ना.
हा,
मी किती दूर चालतो आणि तू किती मागे चालतो?
मग तू कसा, तू उंच आहे रे, तो पाय असे लांब लांब पडता. मी कसा मग इथे इथं हात पाय असं असं चालतो तू.
असं का? आरवडे देऊ का?
हा.
जालिमशाह चंदनशाह यांचा विजय असो.
एक नंबर आणि दोन नंबर माझ्याकडे का आमच्याकडे का म्हणून आले?
बोला. बाबांनी तुमची आठवण केली, तुम्हाला दरबारात बोलवलं.
आबासाहेबांनी दरबारात बोलवलं.
हो.
चला.
चला. आबासाहेबांचा विजय असो. आले म्हणून. नमस्कार आबासाहेब. आशीर्वाद असो. याला म्हटलं असावं असं ना.
आबा, नोकरांना पाठवून आणि आम्हाला बोलवण्याचं कारण काय?
बोला. अरे बाबा जालिम शहा, बघ आता पिकलेलं पान कधी गळेल याचा भरोसा नाही.
हो आबासाहेब,
आपलं घराणं म्हणजे होळकर.
होळकर घराणं
आपण नित्यनेम खंडोबारायाची पूजा अर्चना करत असतो आणि आपल्या घरात म्हणजे परंपरागत हिंदी भाषा चालत नाही किंवा कुठल्या नाच गाणं बाई नशा विषा कुठल्याही गोष्टी आपल्या दरबारात चालत नाही.
करत असतो. बरोबर. नशा विषा हिंदी भाषा चालत नाही.
आतापर्यंत मी जे राज दरबार सांभाळलं हे माझं वय झाला तर चौथा आश्रम लागलेला आहे.
हो आबासाहेब,
तर मला जन्म मृत्यूच जे आपल्या खंडोबा रायाचं याच्यापासून मला जे कळतं काही गोष्टी, तर मला काही गोष्टी सांगायच्या.
आबासाहेब, तुमची तब्येत बरी नाही का?
हो
हो. जन्म मृत्यूचा अभ्यास तुम्ही केलेला आहे. जन्म मनुष्य घेईल केव्हा आणि मरेल केव्हा याचं ज्ञान तुम्हाला आहे.
हो,
बोला, काय झालं?
तर मला असं वाटतं जालिमशाह, तुम्ही राजगादीचं मालक व्हावं आणि दरबार हे तुम्ही सांभाळावं.
बोला आबा. आबासाहेब, तब्येत बरोबर नाही का? अहो मी म्हणतो हे सांगण्याची गरज तरी काय आहे तुम्हाला?
अहो कधी काय होईल माझ्यानंतर ही माझी प्रजा आणि आपल्या घरात नित्यनेम खंडेरायाचं तळी आरती भंडार जे नित्यनेम पूजा असते ती व्हायलाच पाहिजे.
आबासाहेब, होळकर आपला नियम आहे म्हणून सुरुवातीला कोणतेही शुभ कार्य असलं तर देवाची पूजा आणि त्याच्यानंतर पुढील गोष्टींना आपली सुरुवात होत असते.
बोला आबा, वैद्याला बोलवायचं का?
हो हो वैताला.
ठीक आहे. प्राणाजी जी रामा हरी. आबासाहेब, आबा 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 आबा. अरे वा गेला त्याचा प्राणाजी जी रामा हरी. अरे राम राम हरी राम राम जिरे राम राम हरी राम राम जिरे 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 हो जिरे जी. आबा आबा उठा हो आबा, आबा आमच्याशी काहीतरी बोला हो आबा साहेब. आबा आबा. एक नंबर दोन नंबर या ठिकाणी जर रडत बसलो तर त्यांच्या शरीराची दुर्दशा होईल. अगोदर त्यांची अंत्ययात्रा, मग पुढील कारभार बघू काय आहे ते. ओ रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. पती राघव राजा राम पतित पावन सीताराम. पती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
ओ ईश्वर अल्लाह तेरा नाम
सबका स्वामी जय भगवान. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव.
काय करायचं?
अरे राजा, तुम्ही दोघा भाऊ पण तू मोठा आहे, तुला राजा गादीवर बसावं लागल.
हो बरोबर आहे. होळकर घराण्याचा नियम आहे, जो कोणी वडील मुलगा असेल तो राजगादीवरती स्थापन होत असतो आणि लहान जर असेल तर तो युवराज म्हणून त्याच्या हातखाली कारभार बघत असतो.
हा.
परत दुसरी गोष्ट, सिंहासन जर असलं तर त्याच्यावरती शत्रूची नजर असते, म्हणून राजाभिषेकाची तयारी करा. मी बसत असतो या ठिकाणी. एक नंबर दोन नंबर राजाभिषेकाची तयारी करा.
हरी मल्हार होता दुर्गडावरी कन्या देवाला जी जी रामा हरी.
वरी कळले देवाला रामा हरे
कन्या देवाला
कळले देवाला जी रामा
हरे हो रामा
जी रामा कळले देवाला
रामा हरी रामा.
हरी राम राम हरे रामा राजा हरे राम राम हरे रामा राजा धीरे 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 हो जी. ऐका, आम्ही कोण? या जेजूरगडाचे जय मल्हार. नेहमीप्रमाणे माझे होळकर घराणं महाराज चंद्रशेखर माता संतोनी हे नेहमीप्रमाणे माझी भक्ती करता. पण आज हे काय पाहतो हे की आज जेजूरगडाचे मल्हार रायाला सगळे विसरून गेले. माझे भक्त मला विसरला आहे आणि ह्या ठिकाणी राज्य अभिषेक करत आहे. पण असं न करता ही घेतलेली तळी तळी या त्यांच्या हातातून या धरणीवर खाली पाडत असतो. असं न करता एक दोन तीन जय मल्हार.
चंदन डोक्यावर चढणारा मुकुट हा जमिनीवरती पडला. याचा अर्थ मी ह्या सिंहासनावरती बसण्याचा लायकीचा नाही. शुभ कार्य होत असताना हे विघ्न आलं, याचा अर्थ मी या ठिकाणी बसण्याचा लायकीचा नाही असं मला वाटतं.
अरे बाळ, हे अपशकुन झालंय.
बरोबर, परंतु आली मला आठवण. आबासाहेब मेलेत म्हणण्याच्या अगोदर त्यांनी एक सांगून गेले, कोणतंही शुभ कार्य असलं तर आपण सुरुवातीला खंडरावाचा जयघोष करायचा, भंडारू धडायचा, रंगर तोडायचा.
हा.
परंतु एवढे शुभ कार्य होत असताना आपण तर आपल्या देवालाच विसरलो. चुकी झाली, चुकीची क्षमा मागायला पाहिजे. म्हणून मी आत्ताच्या आत्ता जेजुरगडावरती जातो आणि परमेश्वराजवळ चुकीची क्षमा मागत असतो.
नाही दादा,
का
तुम्ही तर दरबार सांभाळा दादा, मी या नाही गडावरती जाऊन येतो.
नाही नाही, अरे मी जातो.
बरोबर आहे. मी जर या ठिकाणी थांबलो नाही तर तुला अजून राज्याचं ज्ञान नाही, राजघडी व्यवस्थित ही चालणार नाही, जशी तुमची मनाची इच्छा. परंतु लक्षात ठेवा, त्या ठिकाणी गेल्यानंतर माझ्या वतीने देखील परमेश्वराजवळ चुकीची क्षमा मागा. आणि आई साहेब चंदन, जोपर्यंत तुम्ही येत नाहीत तोपर्यंत मी या सिंहासनावरती बसणार नाही. आनंदाने जा आणि आनंदाने या.
आई साहेब कुठं निघाले?
जेजूरगडाला.
एक काम करा, हे माझा एकशे एकावन्न घ्या आणि माझ्या नावाची तडी भरता भंडार उधळा जा.
काय? हा. बर बर.
हो.
दोघे लागले ते मार्गाला. नमस्कार केला जातो भूमीला. एक नंबर, दोन नंबर.
बोला.
आई साहेब आणि चंदन हे गेले जेजुरी गडावरती.
हा. हो.
लक्षात ठेवा, आपल्या दरबारात आबासाहेबांनी काही नियम बनवून ठेवले.
हा. हो.
नियम तसे, आपल्या दरबारात नाच गाणं, नशा वेशा, हिंदी भाषा, एवढंच काय नाच तमाशा ह्या गोष्टी चालत नाही.
हा. हो. हो. हो.
या गोष्टींचा नियम जसे तसे पाळले गेले पाहिजेत.
हा. हो.
तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात किंवा तुम्हाला माझ्यापेक्षा अनुभव जास्त आहे, म्हणून जो कोणी या नियमांचं उल्लंघन करेल त्यांना कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल.
हो. हो. हा. हो.
परत दुसरी गोष्ट, नवीन आहे म्हणून अभ्यास हा फार महत्वाचा असतो.
हो.
दोघेचे दोघं जा, जेणेकरून चुकण्याचा प्रयत्न करू नका.
हो. हो.
दरबारावरती पहाऱ्यावरती जाऊन आणि पहारा द्या.
हो. चल ड्युटीवर.
ड्युटीवर.
आपल्या दरबाराचा नियम, नशा वेशा हिंदी भाषा चालत नाही बर का.
हा,
हा, नशा वेशा करू द्यायची नाही कोणाला.
न कोणी दिसला तर लगेच डन.
हा, हिंदी भाषाही बोलू द्यायची नाही कोणाला.
नाही.